दिवसापासून मला जे जे काही वाटलं आणि जे जे काही वाटत गेलं ते सगळं अतर्क्य होतं. माझं मलाच आश्चर्य वाटत होतं की मी अशी का वागत होते. मला कुणाशी एक शब्दही बोलावासा वाटेनासा झाला. नेहमीच माझ्या डोळ्यापुढं तेजाची वलय फिरू लागली. एकसारखी मी त्या दुर्वास ऋषींच्या पर्णकुटीत जाऊन उगाच बसू लागले. वाड्यातील दासदासींना माझ्या वागण्याचं कोडं पडलं. ती सगळी माझ्यासमोर येऊन अनेक प्रकारची माझं मन रमवण्याचा प्रयत्न करू लागली. पण माझं मन नेहमी आकाशात उंच भराऱ्या मारू लागलं. उगाच बाहेर प्रकाशात बसावं वाटू लागलं. नेहमीच मी सौंदावर उभी राहून सूर्यदेवाकडं पाहू लागले. ते डोक्यावरून मागं येत. त्यांच्या तप्त किरणांची माझी पाठ खरपूस तापल्याशिवाय मला तिथून उठवत नसे. रोज तीन तीन घटका हा कार्यक्रम सुरू झाला. रात्री मी माझ्या महालातून आकाशात पाही. आकाशात असंख्य तारका लुकलुकत असत. मला त्या तारकांची फुलं खुडावी असं वाटे. जे जे प्रकाशमान होतं त्या त्या सर्वांची मला अंगावर ओढ लागली. माझं अंग सोनेरी दिसू लागलं. बरेच दिवस मनाच्या या विचित्र अवस्थेत गेले. माझ्या सर्वांगात आमूलाग्र बदल पडत होता. एकदा मी अशीच कक्षातून फिरत होते. कुणीतरी दासीनं आणून दिलेलं सुवर्ण पंचकांचं फूल हुंगत होते. इतक्यात धात्री कक्षात आली. तिच्या काहीतरी बोलताना ते फूल माझ्या हातातून सुटून खाली पडलं. ते उचलण्यासाठी मी खाली वाकले. माझं सर्वांग जड झालं आहे असं मला वाटलं. कसं तरी ते फूल मी वर उचललं आणि परत हुंगू लागले. धात्री माझ्याकडं विचित्र दृष्टीने पाहत होती. तिच्या वृद्धत्वानं आधीच अठ्ठ्यांनी जाळीदार झालेल्या कपाळावर आणखी एक जादा आठी उठली. आपल्या तीक्ष्ण अनुभवी डोळ्यांनी ती माझं सगळं शरीर चाचपते आहे असं मला वाटू लागलं. आपल्या भुवयाचं जीर्ण कातडं उंचावत ती म्हणाली, राजकुमारी, माझं वय मला धोका देणार नाही. मी एक प्रश्न विचारू का? धात्री, आजपर्यंत प्रश्नासाठी तू माझ्याकडं कधी अनुज्ञा मागितली आहेस का? मी तिला उलट विचारलं. नाही, पण राजकुमारी, हा प्रश्न तुम्हाला कधीच आवडणार नाही. या म्हातारीला वेड लागला आहे. हिच्या पाठीवर आसुडाचे फटके मारून हिला विघ्नाच्या अरण्यात सोडा, अशी आज्ञा सोडाल तुम्ही. धात्री, तू वाड्यावरची सर्वात वृद्ध आणि सर्वात प्रामाणिक दासी आहेस हे मी विसरले नाही अजून. विचार, तुला काय विचारायचं आहे असेल ते स्पष्टपणे. परत एकदा तिची वृद्ध दृष्टी माझ्या सर्वांगावरून फिरली. थरथरत्या मानानं तिनं विचारलं, राजकुमारी, तुम्ही माता होणार आहे. धात्री, कुणासमोर तू बोलते आहेस याची जाणीव आहेस का तुला?
ती मोठ्यानं किंचाळली, अंगावर वळवळता सर्प पडल्यासारखी. राजकुमारी, माझे केस पिकले आहेत. या वाड्यातील 3 राजपिढ्या मी बघितल्या आहेत. आपलं शरीर समोरच्या दर्पणात नीट पारखून बघा. आपली मान जास्तच हलवीत ती कक्षाबाहेर जाऊ लागली. माता? त्या दोन अक्षरांच्या मुष्टियोद्ध्यांनी माझ्या मनाला निर्दयपणे बकुलायला सुरुवात केली. सगळा कक्ष माझ्याभोवती गरगर फिरत आहे असं मला वाटू लागलं. धरतीनं दुभंगून मला पोटात घेतलं असतं तरी बरं झालं असतं. माझं मन त्या भुयारातल्या पाकोळीसारख्या देहाच्या भिंतीवर थडाथड आपटू लागलं, असहाय्यपणे. मी माता होणार होते. कौमार्यावस्थेत माता? मातृत्व हा स्त्रीला मिळणारा सर्वात श्रेष्ठ वर आहे. पण मला मिळणारा हा वर शापासारखा नव्हता का? दुर्वास ऋषींचे ते उद्गार माझ्या कानात घुमू लागले. तू वीरांची जननी होशील. त्यांच्या मंत्राचे त्रुटक शब्द कानात निनादू लागले. ओम हिरण्यम पात्रेन. क्षणात माझ्या मनाच्या घुमटात शब्दांचे ते शब्द घुमू लागले. बाबांचे ते शब्द घुमू लागले. वीरांनी विजयाच्या धुंदीत जगावं आणि वीर कन्यांनी शिलासाठी मरावं. शील स्त्रियांचं अमोल लेणं. शील म्हणजे आर्यस्त्रीचा श्वासोच्छवास. मध्येच उद्यानातील ते चंडोल पक्ष्यांचं पिल्लू आपली चोच वासून ओरडू लागलं. चिर्र चिर्र. क्षणात मथुरेतून आणून मला इथं सोडून जाताना तातांनी काढलेल्या उद्गारांचे पडसाद शतगुणित होऊन माझ्या डोळ्यापुढं फेर धरूनच नाचू लागले. तू एका क्षत्रिय राजाची मुलगी आहेस हे कधीच विसरू नकोस. क्षत्रिय कन्या, शील. शब्दांचा मुसळधार पाऊस पडू लागला. स्वरांचे नाच सुरू झाले. शील क्षत्रिय कन्या. कानावर हात ठेवून मी डोळे मिटून मोठ्याने ओरडले, धात्री थांब. ती परतली. माझ्यासमोर ती उभी राहताच मी तिला डोळे मिटूनच सांगितलं, धात्री, मी राजकुमारी कुंती तुला सांगत आहे, जगातलं सगळ्यात दाहक विष जे असेल ते संध्याकाळच्या आत माझ्या हातात पडलं पाहिजे. माझ्यासाठी अन्य दुसरे कोणताही सुरक्षित मार्ग नव्हता. राजकुमारी. तिचा आवाज वीणेच्या तुटल्या तारेसारखा थरथरला. जा, ही राजकुमारीची आज्ञा आहे. मी कठोरपणे म्हणाले. पण. धात्री, दासींनी आज्ञा पाळायची असते, उपदेश करायचा नसतो. जा. खाली मान घालून ती कक्षाबाहेर निघून गेली. त्यानंतर धात्री माझ्या कक्षात कधीच आली नाही. आपल्या राजकुमारीला विष आणून देण्याचं धैर्य तिच्या म्हाताऱ्या काळजात नव्हतं.
मी तिला अनेक निरोप पाठविले, पण तिनं कामाच्या नावावर ते उडवून लावले. काळ गेल्या प्रत्येक पळाला आपल्या सहस्र जिभांनी चाटत खायला येतो आहे असं वाटत होतं. कक्षाबाहेर पडणं मी सोडून दिलं होतं. माझ्या मनात एकच विचार पक्का होत होता, मृत्यू. तडफडणाऱ्या जीवाच्या जाचण्या कायमच्या बंद करण्यासाठी मला मृत्यूशिवाय दुसरा मार्ग नव्हता. मृत्यू? मरणप्राय मानसिक वेदनांना मरण देणारा मृत्यू. प्रतिष्ठेच्या कटबंधनांना बांधलेल्या जीवाला अज्ञाताच्या अनंत प्रदेशात नेणारा मृत्यू. जगातील सगळी काळी दृश्य आपल्या काळ्या जिभांनी सहज पचविणारा मृत्यू. मनाच्या असल्या कोंदटलेल्या अवस्थेत मृत्यूशिवाय अन्य दुसरा कोणताही आश्रय नसणार. कारण राजकुमारी कुंतीला सगळेजण मान देत होते. तिचा प्रत्येक शब्द झेलत होते. पण उद्या माता झालेल्या कुंतीला त्यांनी काय म्हटलं असतं? कुलाटा म्हणून ते तिच्या तोंडावर थुंकले असते. दगडांनी ठेचून त्यांनी तिची नगरातून धिंड काढली असती. लोक तरी किती विचित्र असतात. मातृत्वाची ते नेहमी महती गातात, पण याच मातृत्वावर ते कधीकधी पापाची राजमुद्रा ठोकतात. याच मातृत्वाला ते सामाजिक संकेतांच्या सहस्रशूलांनी छिन्नविच्छिन्न करतात. मी कुमारी होते आणि आता माता होणार होते. समाजानं त्या मातृत्वाचं कसं स्वागत केलं असतं? मला मंत्रापासून पुत्रप्राप्ती झाली हे धडधडीत सत्य त्यांना कधीतरी पटलं असतं का? प्रत्यक्ष दुर्वासांनी येऊन नगराच्या चौकात उभा राहून कंठरवानं सांगितलं असतं तरी ते कुणालाही पटलं नसतं. कशाला आले होते दुर्वास या नगरात? काय मिळवलं त्यांनी माझ्या जीवनाशी हे असं भयानक द्यूत खेळून? त्यांच्या त्या भयानक प्रयोगात माझा काय संबंध होता? पण असं म्हणून तरी माझी सुटका आता कुठं होणार होती? जगात सगळ्याच गोष्टी सुसंगती कुठं असते? निरपराधी माणसांना दुसऱ्या कुणाच्या तरी अपराधाचं प्रायश्चित्त भोगावंच लागतं की नाही? मी त्यापैकीच एक नव्हते का? प्रश्नांच्या असंख्य साळुंक्या माझ्या मेंदूच्या घायाळ नागिनीला टोचत होत्या. ती असहाय्यपणे कळवळून फुत्कार टाकत होती. मृत्यू, मृत्यू. मी ताटकन उठले आणि जोरात एक टाळी वाजवली. एक दासी तत्परतेनं आत आली. तिला मी सांगितलं, अशीच जा आणि नगरातून राजवैद्यांना बोलावून आण. असे असतील तसे. ती निघून गेली. अर्ध्या घटकेतच राजवैद्य माझ्या कक्षात प्रविष्ट झाले. वाकून अभिवादन करून ते म्हणाले, राजकुमारी, काय आज्ञा आहे? वैद्यराज, दुर्वास ऋषींच्या यज्ञाची सांगता करायची आहे.
त्यासाठी सगळ्यातील सगळ्यात प्रभावी विष हवी म्हणून वापरायची आहे. ह्या दासीबरोबर ते ताबडतोब लावून द्या. दुर्वास ऋषी म्हणताच वैद्यराज अगोदर गप्प बसले. त्यांनी पुढं काहीच प्रश्न विचारला नाही, कारण दुर्वास ऋषी कोणतीही दुर्मिळ वस्तू केव्हाही मागत असत हे त्यांना माहीत होतं. जशी आज्ञा, म्हणत ते कक्षाबाहेर निघून गेले. थोड्याच वेळातच ती दासी एका कुपीतून विष घेऊन आली. मी सुटकेचा निश्वास टाकला. आता मला कुणाच्याही हृदय जाळणाऱ्या कुत्सित दृष्टीला तोंड द्यावं लागणार नव्हतं. ती कुपी मी जपून एका कानड्यात ठेवली. माझ्या मरणप्राय यातनांचा अंत त्या कुपीत होणार होता. त्या रात्री सगळीकडं सामसूम होताच मी मंचकावरून हळूच उठले. कोनाड्यातील ती विषाची कुपी हातात घेतली. मथुरेतल्या बाबांचं स्मरण करून मी त्यांना वंदन केलं आणि डोळे मिटून पुटपुटले, बाबा, तुमची पृथा एक क्षत्रिय राजाची कन्या आहे हे कधीच विसरणार नाही. माझा हा निर्णय तुम्हाला खात्रीनं आवडेल. नंतर भोजपुरातील बाबांना आठवून त्यांनी नमस्कार करून मी म्हणाले, क्षत्रिय कन्यांनी शिलासाठी मरावं हे सत्य मी आज सिद्ध करत आहे. बाबा, मला आशीर्वाद आणि धैर्य द्या. क्षणभर मी डोळे उघडले. सगळीकडे निशब्द शांतता होती. थोड्याच वेळात मीही अशीच शांत होणार होते. हे निर्दय तरीही हवं हवं वाटणारं जग आपणाला परत पाहायला मिळणार नाही म्हणून क्षणभर माझं मन भरून गेलं. थरकन थरकरलं, पण मी त्याला आवरलं. आईचं स्मरण करून मी म्हणाले, आई, तुझ्या पृथेचा जन्म लक्ष लक्ष दुःखांना सहन करण्यासाठी आहे का गं? आज या दुःखाचा अंत होणार आहे. मला आशीर्वाद दे. डोळे मिटून मी ती कुपी घशात ओतली आणि मंचकावर अंग झोकून दिलं. आता सगळी नगरात हाहाकार उडणार होता. मी ती विषारी कुपू प्यायले होते. पण तिचा काही उपयोग झाला नव्हता. मृत्यूसुद्धा आपली कृपादृष्टी माणसावर माणसाला हवी तेव्हा वळवायला तयार नसतो. माझ्या पोटात अशा आगीचा डोंब उसळेल अशी माझी कल्पना होती, पण नुसतं घशात चुरचुरण्यापेक्षा मला काहीच वाटलं नाही. अर्धा घटका मी मंचकावर पडून होते, पण मला काहीच झालं नव्हतं. आत्यंतिक मानसिक त्रासानं झापड मात्र येत होती. मी ताडकन उठून बसले. भीतीने माझं अंग शहारलं. मी कोण होते? विषानंही मन न मारणारी, एकदम धावेसारखी तापणारी. शंकांनी मन गारठून गेलं. जीव मला असह्य झालं होतं. मरण मला अशक्य होतं. विषाचाही माझ्या शरीरावर परिणाम होत नव्हता. मी कोण होते?
द्वार उघडून मी कक्षाबाहेर आले. दासींच्या दालनात शिरले. तिथे अनेक दासी झोपल्या होत्या. एका कोपऱ्यात धात्रीची अंगाची मुटकुळी वळून पडली होती. मी तिला गदागदा हलवून जागं केलं. मला पाहताच ती दचकली. तिला हाताला धरून तशीच ओढत मी माझ्या कक्षात आणलं. कुणाच्या तरी सहाय्याची आता मला अत्यंत गरज होती. कक्षात येताच मी झालेल्या सर्व घटना तिला सांगितल्या. तिचे खांदे गदागदा हलवून कळवळून विचारलं, धात्री, तूच सांग आता मी कुठं जाऊ, काय करू? मी मरू शकत नाही. या अवस्थेत जगण्याचा मला कोणताच अधिकार नाही. माझ्या पाठीवर आपला खरबरीत हात प्रेमानं फिरवत ती म्हणाली, राजकुमारी, धीर धरा. या कक्षाबाहेर मात्र आतासारखं पुन्हा कधीच येऊ नका. तुम्हाला या स्थितीत कोणीच बघता कामा नये.